वळूयात पुढच्या बातमीकडे. काँग्रेस हटवा, आरक्षण वाचवा भाजपाने हा नारा दिलेला आहे. राहुल गांधींच्या विरोधात भाजपाने एल्गार पुकारलाय. भाजपा शुक्रवारी राज्यभरामध्ये आंदोलन करणार आहे. राहुल गांधींविरोधात भाजपाने एल्गार पुकारलाय. दरम्यान भाजपाच्या कोणत्या नेत्यांच्या नेतृत्वात कुठे आंदोलन करण्यात येणार आहे पाहूयात. अकोल्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन होईल. मुंबईमध्ये आशिष शेलार तसेच पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात आंदोलन होणार आहे. पुण्यामध्ये चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात आंदोलन होणार, तर ठाण्यामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात आंदोलन होणार आहे. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात भाजपा आंदोलन करणार, तर जळगावमध्ये गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात आंदोलन होणार आहे. संभाजीनगरमध्ये अतुल सावे यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं जाईल, तर अहिल्यादेवी नगरमध्ये राम शिंदे यांच्या नेतृत्वात आंदोलन होणार आहे. नाशिकमध्ये देवयानी फरांदे यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं जाणार आहे, तर नागपूरमध्ये विक्रांत पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन होणार आहे.